हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत असं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच नुकतंच आम्ही बाग केलो कलमाची आणि की काजूंची, तिका जरा भेट देऊन इलय. दाखवण्यासारखं एवढा काय नव्हता, कारण आधीच माझ्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात. तर असंच आता गावात इलय, पाऊस पण चालू आहे मस्त. आज जरा थोडंसं कमी आहे, पण वातावरण मस्त आहे एकदम मळबट आहे. आणखी म्हटलं जरा जाऊन येऊया, फेरफटको मारून येऊया. तर शी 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 जंगल कोळी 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 असं जंगलात इला ना काय काय होता, कोळ्यांची घरं असतात अशी, तर जरा बघून जावं लागतं, नाही तोंड पूर्ण आतमध्ये गेला तर तोंडात चिकटतात त्यांचा तो घर असता. तर पूर्ण जंगल हा, हे बघा माका ह्या जंगलातून जायचा. आणि मी असं इलय ना गावाक, तर माका आवडतं असं जंगलात फिराक वगैरे. फक्त एवढंच की जरा काळजी घेऊन पायाखाली बघून, कारण जंगलात कसा वाट नसता प्रॉपर. आणखी आता पाऊस पडल्या कारणामुळे जी वाट होती, पायवाट म्हणतो आपण, ती वाट पण आता पूर्ण हे झाली आहे. तर ही जी आमची बाग आहे, त्या बागेत येवच्यासाठी दोन रस्ते असत, एक वरसून आणि आता मी जातोय तो शेतातून जातोय. तिथे अगोदर पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात, कारण माका तुमका ना व्हाळ दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. आणि व्हाळाक पाणी पण इला पाऊस असल्या कारणामुळे, सो जरा मजा येतली. हे बघा इथे पाणी बघा, बघा हे ना वरती झरो हा, वरती पाणी येतं, पाऊस नाही आपण झरो चालू आहे. हे बघा किती छान वाटतं माहिती आहे. म्हणून माका मित्रांनो ना गावाक आवडतं. हे बघा हे पाणी पूर्ण असं वाहत व्हाळात जाऊन भेटतं. हे बघा ह्या शेत होता, मी माझ्या अगोदरच्या पण 1-2 व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलाय, सांगितलंय की इथे अगोदर काय होतं आणि आता काय झाला. वाव, मस्तपैकी गावात ही खरी मजा मित्रांनो. करूक गेला तर खूप काय असा, पण नाही होत शक्य, जेवढा होईल तेवढा करायचा. हे बघा ही आपली वाट हा, आणि हे पूर्ण तुम्ही बघू शकता जंगल इकडे. अरे मित्रांनो वाघ वगैरे असतात, डुक्कर, वाघ आणि हरणा वगैरे, भेकरी म्हणतात वगैरे, ते खूप वन्य प्राणी असतात, त्याच्यामुळे जरा सांभाळून. हे बघा ही पाणी आहे, ही व्हाळी आहे, म्हणजे व्हाळी म्हणजे काय, व्हाळीतून पाणी येतात आडे व्हाळाक जाऊन भेटता. आता आपल्याक जायचा ह्या मार्गान. तर जंगलात असे ना खाच कुलते वगैरे असतात, त्याच्यामुळे पायाक लागले कधी तर खाच खातली.
पूर्ण घनदाट जंगल. पाऊस पण 2 दिवस मित्रांनो भरपूर पडत होतो, आताच जरा खंय थांबलो. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कोणाकोणाक जंगलात फिराक आवडता, कारण तांकां कोकण आवडता, गावाक तांकां येवंक आवडता, तांकां नक्कीच कसं जंगलात फिराक आवडतला. आणि हे बघा, हे असं आमचो व्हाळ. हो हो, जावक भेटता की ना, व्हाळाक पाणी खूप हा. ठीक आहे, एवढं पण नाही. हे बघा, मस्तपैकी व्हाळाक आता सध्या सांगितलंय काय, 2 दिवस पाऊस पडल्या कारणामुळे एवढा पाणी इला, नाही तर एवढा पाणी नसता. आता पाऊस कमी झालो, ह्या पाणी पण कमी होतला. तर मित्रांनो, आपल्याक आता ह्यो व्हाळ क्रॉस करून जावचो हा. हा हा, मगाशी येताना मी येणार असतं हे ना, पण म्हटलं जास्त पाणी असत तर आणखी उगाच हे नको. हे बघा, माझे पाय बघा एवढे बुडलेत आणि पाण्यात जरा झोत एवढी नाही हा, म्हणून ठीक हा, पण जास्त पाणी असलं असतं तर माझी पॅन्ट पण भिजतली. आणि माका वाटतं आता ही माझी जरा पॅन्ट भिजतली, थोडंसं वरती घेऊन चालतंय जिथे पाणी कमी आहे त्या मार्गाने. हे बघा, हे पाणी आमचं घर आहे ना, त्या घराच्या खालसून जो व्हाळ वाहता तोच व्हाळ हा. आणि हो असं सरळ जाऊन मिळता खंय मालवणच्या समुद्रात. म्हणजे सगळे व्हाळ असे एकत्र मिळान मिळान ते एका ठिकाणी जाऊन समुद्रात मिळतात. किती छान वाटतं ना. ही इकडे वरती आमची ही वाट घाटी आहे, घाटी पूर्ण काळोख आणि सगळा जंगल, खूप मस्त वाटतं. आम्ही इकडे रात्रीचे कुर्ले पकडू घेतो. तर आपण हळूहळू जरा रस्तो, व्हाळातलो रस्तो जरा क्रॉस करूया. शे, माझी पॅन्ट भिजली. बघा पाणी बघा किती आहे. हे मित्रांनो, माझ्या जी गावाक हा ना ती शहरातल्यान नाही, म्हणून कधीतरी ज्यांची गावात घरा असत ना त्यांनी कधीतरी गावाक यावा आणि गावात कशी मजा येता, काय सुख असताना ता तुमका बघूक मिळत. आता माका जावचा ह्या वाटेन, ही बघा ही दिसता वाट, त्या वाटेन जावचा. हे बघा, हा गावात गेल्यावरती एक हे बरं वाटतं की माका येऊन तुमका असे व्हिडिओ करून दाखवूक मिळतात, जेणेकरून जे जेंका जमत नाही किंवा जेंका पॉसिबल नाही गावाक येना ते ॲटलिस्ट ह्या माझ्या व्हिडिओतून तेंका बघूक मिळता. आता जरा व्हाळाच्या पाण्याचा आवाज जास्त येतो म्हणून माका जरा मोबाईल जवळ घेऊन बोलायचं लागतं. वाट एकदम पूर्ण बारीक असा आणि पूर्ण जंगलातून हा, त्याच्यामुळे कोणतरी बेनली हा, बेनली म्हणजे जरा जे झाडं वाढतात रस्त्यावरती ते कोणतरी तोडलेले आहेत कोयताना वगैरे, त्याने करून थोडंसं जाऊ का असा काकाच वगैरे असतले, कारण ह्या वाटेन जास्त करून ते लोक येतात काका, इकडे बाग असल्या कारणामुळे.
तर आता मी पोचलोय खंय कासात, इसरमाच्या कासात, जिथे आम्ही पहिल्यांदा जेव्हा आम्ही गावात होतो तेव्हा आम्ही हय भुईमुग करायचो. जे ग्राउंड नट्स बोलतात इंग्लिशमध्ये, तर आम्ही भुईमुग करायचो. पण आता आता काय करत नसल्या कारणाने पूर्ण जंगल तर झाला आणि आता तो कास पण रवलो नाही आता तेवढं. हे बघा, हे कास हा, हय त्या विनोद काकांची बाग असा काजूची. आणि हय आम्ही वर्षातून एकदा इकडे पार्टी केली जाता चिकनची. कोंबो देतात, कोंबो. ते पूर्वीची म्हणजे अशी प्रथा अगोदरपासून. तर आता मी ज्या वाटेन जातोय त्या वाटेन मी अगोदर पण गेलो आहे भरपूर वेळा आणि तुमका व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलात. एक मिनिट, पुन्हा दाखवतोय. एकदम सुनसान. गावात येऊन ही माझ्या मित्रांनो वेगळीच आहे. जंगलात फिरायची म्हणा किंवा अशा काही काही गोष्टी जे गावात गेल्यावरती आपल्याला अनुभव मिळतात ना, तेवढे अनुभवून घ्यायचे. आता माका परत संध्याकाळी जायचा मुंबईत. तर म्हटलं आता गावात इलय एक दोन दिवसासाठी, तो जरा काहीतरी व्हिडिओ तयार करून घेऊन जाऊया, जेणेकरून माका यूट्यूबवर टाकूक मिळतील. हे बघा, ह्यो खाली व्हाळ हा. हे बघा, पूर्वी जेव्हा मी गावात होते तेव्हा माझ्याजवळ मोबाईल नसल्या कारणामुळे ना माका एवढा काय व्हिडिओ करूक वगैरे माहीत नव्हते किंवा हे यूट्यूबमध्ये काय असतं, यूट्यूबवरती व्हिडिओ कसे टाकतात, का टाकतात, तेवढं माहीत पण नव्हतं. माझा मोबाईल होतो 2011मध्ये, जेव्हा मी FYला होते 11वीत, पण तेव्हा एवढं काय ज्ञान नव्हतं. नंतर नंतर हळूहळू मुंबईत गेले 2015मध्ये, तेव्हा समजलं की यूट्यूबवरती असे व्हिडिओ टाकतात किंवा असे कंटेंट बनवतात. नंतर मग लॉकडाऊनमध्ये खरं तर माका ते, कारण मी गावी होते ना, त्याच्यामुळे म्हटलं करतलं काय, तर लॉकडाऊनमध्ये असे व्हिडिओ वगैरे बघून तेव्हा भरपूर जण यूट्यूबर तयार झाले होते, कंटेंट क्रिएटर काय नाही काय टाकायचे, आणि त्यांचे व्हिडिओ बघून माका पण वाटलं की अरे आपण पण करू शकतो, आपल्याजवळ पण ह्या सगळ्या गोष्टी असत. म्हणून मी असं जस्ट एक मजा म्हणून चालू केलं आहे. पण आता तर माका बरं वाटतं. आता माका पहिल्यांदा माका बोलाक पण नाही व्हायचा, असं व्हिडिओ करताना भीती वाटायची, कारण म्हटलं कसं वाटायचं, कसं वाटत, लोकं बघून काय बोलतील. पण आता मला काय फरक नाही पडत, कारण सवय झाली आता व्हिडिओ करूच्यासाठी वगैरे. आणि की एक बरं वाटतं जेव्हा आपली व्हिडिओ कोणतरी बघता आणि की यूट्यूबवरती आणि त्याच्यावरती कमेंट करता किंवा पर्सनल व्हॉट्सॲपला कमेंट करतात की बाबा खरंच तुझे व्हिडिओ खूप छान असतात, बघूक बरं वाटतं, असेच व्हिडिओ करत जा नवीन नवीन. तेव्हा काहीतरी वाटतं की चल काहीतरी आपण करतो जे लोकांका आवडतं, त्याच्यामुळे एक प्रोत्साहन मिळतं अजून करूच्यासाठी व्हिडिओज वगैरे नवीन नवीन. एवढंच, बाकी काय नाही. त्याच्यापासून माका काय किती कोण कोण मिळतात की तुका किती मिळतात. <laughs> मी काय पैशासाठी करत नाही, माका एक आवड म्हणून करतोय.
सो नक्कीच तुमका आवडत जंगलातलो प्रवास म्हणा. आता मी पोचलोय माझ्या कंपाऊंडमध्ये. हे बघा, आता ह्यो रस्तो जाता आमच्या वाडीमध्ये एका साईडने, आणखी ह्यो रस्तो आता मी ज्या रस्त्याने इलय तो रस्तो ह्यो हा. आणि हे आमचा कंपाऊंड हा. काही छोटे मोठे थोडे मोठे आमची झाडं असत आणखी फणस असत. मी फणसाचं पण व्हिडिओ केलं होतं. एक मिनिट माका जरा ओपन करू दे. हे करूचा कारण ढोरा वगैरे येतील आतमध्ये म्हणून करूचं लागतं. जरा जाम झालो हा पावसामुळे. एका मित्रांनो ना हे जा ना ह्यो बांबू हा चिव्याचो चिवर नसतं त्याचो, आणि एका आम्ही गेट म्हण किंवा तटक्या बोल असं म्हणतो. आणि ह्यो आम्ही प्रॉपर एक गेट लावलं जेणेकरून अजून जरा सेफ्टी, कोणी येऊचं नाही. आणि हे आमचा घर. आई बसली आहे आतमध्ये, मोबाईलवरती बोलता वाटतं कोणाबरोबर तरी. आणखी भात ठेवला ना चुलीवरती. हे बघा, ह्यो भाड हा. आवाज येता बघा तुमका व्हिडिओमध्ये ऐका की येत. हे जेव्हा भरपूर पाऊस पडतो ना तेव्हा ह्या आमचा परडा असा, त्या परड्यात पाणी असतं आणि ह्या पूर्ण ना तो बंधारो हा बांधलेलो, त्याच्या वरतून पाणी जातं आणि पूर्ण लाल लाल बघू एक नंबर वाटतं, पण भीती पण वाटत एवढीच. हे बघा, हे आमचो मांगर आहे हो. काकी आणि बसले आहेत आतमध्ये, आणखी त्याच्या पलीकडे आमचा घर आहे. सो चलो, तर मी या व्हिडिओ स्टॉप करतोय कारण घरात पोचलोय. आता मुंबईत जाऊची तयारी करू काही. 3 वाजता गाडी आहे माझी जगदंबा. सो व्हिडिओ नक्की तुमका आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आणखी चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.